आली आली नाटक मंडळी,
आली आली नाटक मंडळी, आली आली नाटक मंडळी, आली आली नाटक मंडळी,
आली मंडळी विद्यापीठाला,
आली मंडळी विद्यापीठाला.
आमचा राम राम तुम्ही घ्यावा,
आमचा राम राम तुम्ही घ्यावा.
आम्ही अधिकार सांगतो,
आम्ही अधिकार सांगतो,
आम्ही कर्तव्य सांगतो,
आम्ही कर्तव्य सांगतो,
लाभ दुर्लाभ सांगतो,
लाभ दुर्लाभ सांगतो.
ओ आम्ही दाखवितो दाखवितो खेळ, त्या थोडा आम्हाला वेळ.
आली आली नाटक मंडळी, आली आली नाटक मंडळी,
आली आली नाटक मंडळी, आली आली नाटक मंडळी.
हो. प्रादर्शिक कला विभाग, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अमरावती आपल्या समोर सादर करीत आहे कथा अकलेच्या कांद्याची.
असं नाही बे, कथा कांद्या पोह्याची.
कथा कला व कलावंताची.
हा, कथा कला व कलावंतांची.
का बे, एवढंच तुला माहित आहे तर सूत्रधार कोणी बनला?
वाजवता येते, चल वाजवता येते, त्याचीच वाजते.
काय?
ठीक ठीक.
करा ते चालू कर.
हा, तर मंडळी, कला म्हणजे सौंदर्य, कला म्हणजे जीवन, कला म्हणजे संघर्ष, कला म्हणजे त्याग, कला म्हणजे परमेश्वरापर्यंत पोहोचण्याचा मार्ग.
कोणाला सांगू राहिले? गेले ते.
ऐकणारे बरोबर ऐकतात. हा, तर मंडळी, कला म्हणजे घडणारी गोष्ट. तर चला मग ही गोष्ट बघूया.
Oh my God, लेंड्या. I am sorry, पेंद्या. कुठे होता तू?
अरे, तुला माहीतच नाही काय?
नाही.
मी गेलतो तिथं.
कुठं?
तिथंच.
कुठं?
तिथंच.
सांग ना.
मी गेलतो गवळणी पाहिले.
हा.
आपल्या विद्यापीठात गवळणी येत आहे.
काय गोष्ट करतो?
का पाहिले आहे का कधी गवळणी?
पाहिलं ना बा. काय त्याचं ते रुपड, काय त्याचं ते खोबरं, काय त्याचा तो गजरा, काय त्याची ते साडी, काय त्याची ते चाल. एक नंबर त्याची कंबर आहे चाल शेकी शेकी. पेंद्या, मला घेऊन चालणारी.
चालतं?
हाव.
खरंच चालतं?
हाव.
कथा येतं का मग?
नाही.
आपल्याला कुठंच जायची गरज नाही आहे.
ओके.
ह्याच इथे येणार आहे.
काय गोष्ट करता?
चल, तुला दाखवतो.
चल.
दही लो दूध लो हमारी गवळण जाने दो, दही लो दूध लो हमारी गवळण जाने दो, खट्टा लो भाई मीठा लो हमारी गवळण जाने दो, दही लो दूध लो हमारी गवळण जाने दो, हमारी गवळण. अरे रे, हा? अंगावर येतं का रे मेल्या?
अंगावर नाही येत ना मावशी. हा मा मित्र लाईनीत लागा ना.
ए, पोरींनो, इकडे इकडे काय करता? हा? हा जरा लाईनीत. ऐ, वय हो तिकडे, वय का तिकडे.
हे असं होते प्रॅक्टिस नसल्यावर.
हा, तू थांब रे कोंबड्या. हा, मी काय म्हणतो, वेगळं सांगा लागेल काय? वय बरं लाईनीत. हा ना, पोरं पोरे काय येतो तुम्ही? हा,
पोरं पोरं.
मग हा, तुम्ही ते काय झालं, काय घेत महिलांना पार्लर मध्ये जाता मोकाच नाही भेटला मग.
आप जातो.
हा बरं, तुम्ही काय करू राहिले इथे? काय आले?
हा वा, मी काय आलो, हा मा मित्र होऊन ये ना गवळणी कधी पाहिलं नाही, फक्त ऐकलाय
हा,
होय.
असे.
पाहिले आहे.
पाहिलंय.
हा, या अलग आहे, यायले पाहिजे.
आलाय.
हा, मावशी बहीण, मी काय म्हणतो, मला गवळणी पाहू दे.
हा हा, काय म्हणतो? गवळणी पाहायचं, गवळणी पाहायचं पहिल्या
नाही, चेहरे कुठं आहे? लपले आहे ना.
असं म्हणत पाहायचं आहे का गवळणी?
हा. हो.
हो का?
हा म्हणणार.
आवाज नाही आला गवळणी आपल्याला पाहायचं बाबा.
हा हाय, म्हटलं ना, म्हटलं ना, म्हटलं.
म्हटलं म्हटलं. हा, एकदा आवाज द्या ना जरा. हो
हा म्हणा, हा हा हा
बरं ठीक आहे, आता यायच्या म्हणण्यावरून दाखवतो बरं.
हा हा हा.
ये म्हण काय
हे कोण होय?
हे हे वय उर्वशी,
उर्वशी. हे
हे वय मेनका,
हे का? हे
ते वय रंभा.
मावशी, इंद्रानं काहीतरी गेम केला, रंभाच्या जागी हंबा पाठवला.
हा, गेम केला. कुठून कुठून घेऊन येतं रे?
कुठून नाही घेऊन येत, बरोबर काय तिचं.
हा हा,
मी काय म्हणतो, कुठं चालली पोरी पारी घेऊन?
आम्ही चाललो होतो, कुठं चाललो होतो बाई आपण?
आपण चला मथुरेच्या बाजाराला.
हा? मथुरेच्या बाजाराला नाही ग, आम्ही चाललो शहरात.
घरात
शहरात शिक्षणाच्या बाजाराला.
शिक्षणाच्या बाजारात?
मग
शिक्षण तर आता गावात बी आहे ना.
अरे ते शिक्षण नाही, शिक्षण म्हणजे कलेचं शिक्षण.
कलेचं शिक्षण.
आता आमच्या गावात आमच्या लोककला, आमच्या कला लोप पावत चालल्या.
सांगा बाई.
आमचा बहुरूपी गेला, आमचा वासुदेव गेला.
हा,
आमचा वाघ्या गेला, मुरळी गेल्या.
आमचा पिंगळा झाडावरचा गेला.
मग म्हणून आता आम्ही असं ठरवलं की आम्ही आता शहरात जाणार, आमची कला लोकांना दाखवणार, दोन पैसे कमवणार.
असं असं
मग आम्ही टीव्ही वर येऊ, मग आम्ही रियालिटी शो मध्ये येऊ आणि मग बिग बॉस.
असं. मावशे, त्या डोक्यात एक खूड कोण टाकलं हो?
गुळ कोणा टाकलं म्हणजे काय? आम्ही काय टीव्ही पाहत नाही काय? मग
अरे त्याच्यावर ते सगळे ऍडव्हर्टाईज साठी करत असते, ते खरं नसते.
हा
तुझी शहरातली खरी परिस्थिती पाहिजे आहे काय?
हो हो, पाहायची आहे.
चल मा संग जाऊ तुझी.
बर बर, चल चल चला हो पोरींनो. दही लो दूध लो हमारी गवळण जाने दो.
नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. नाकी डोळी छान, रंग गोरा गोरा पान. त्यात आलं तरुणपण मिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला, कुणीतरी न्याहो मला फिरवायला.
दूर व्हा, दूर व्हा, मी म्हणतो दूर व्हा. दया दाखवावी म्हणून हा जुलियस सीझर कोणाचीही प्रार्थना करत नाही आहे आणि कोणी प्रार्थना केलीस तर त्याच्यावर दयाही दाखवत नाही. या अगणित माणसांच्या दुनियेत मला फक्त एक माणूस आपल्या जागेवर ठामपणे उभा दिसतोय आणि तो मी आहे. मी आहे जुलियस सीझर, मी आहे हॅमलेट, मी आहे ओथेल्लो आणि मी आहे सुधाकर गणपतराव अप्पासाहेब बेलवणकर नटसम्राट. आज हे महापुरुष माझ्या छातीच्या शामियानात राहायला आले आहे आणि या महापुरुषांची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कटरीला कायमचं आव्हान, चिरंतर आव्हान. तो बघा, तो बघा मारेकरू ओरडतोय. चालवा चालवा कटियारी, मारा त्यांना.
अरे पोरा, या कलेने पोट भरणार आहे का तुझं? हा समाज मान सन्मान देणार आहे का?
अगं आई, मला माझी कला जपायची, मला मोठा कलाकार व्हायचंय. मला लोकांना सांगायचं आहे की कला काही सोपी साधी गोष्ट नाहीये.
अरे पण पोटा पाण्याचं काय?
ए माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होते काहिली. माझी मैना गावाकडं राहिली, माझ्या जीवाची होते काहिली. मैना रत्नाची खा.
अरे वा, गायक वाटता, गाणं पण छान म्हणता, पण हा छंद म्हणून ठीक आहे, पण पोटा पाण्यासाठी काय?
वा, छान नाचते. छंद म्हणून ठीक आहे, पण पोटा पाण्याचं काय?
पोटा पाण्याचं तर ठीक आहे हो, पण जी कला मी जपते, जी कला भारताची संस्कृती आहे, जर ती मी सोडली तर तुम्ही जपाल?
तर बघितली आम्हा लोक कलावंताची कथा. आता तुम्ही याला कथा समजा किंवा आमची व्यथा समजा, ते तुमचं तुम्ही ठरवावं, कारण आमचा ऐकणारा आता कोणीच उरलेला नाही. कसं आहे, कलाकार तोच खरा जो कला सादर करतो, जो स्वतःपेक्षा जास्त रसिकांचा आदर करतो. म्हणून आम्हाला कुठल्याच मान सन्मानाची आवश्यकता नाही आहे. आम्हाला तुम्ही मान द्यावा अशी आमची मुळीच आग्रह नाही आहे, पण आमच्या कलेला मान द्यावा बस एवढंच. अहो, आज कला विलुप्त होत चालली आहे, ती दिवसांदिवस मरत चालली आहे. तिला वाचवा, तिला जगवा, कारण कला जपली तर संस्कृती जगेल, संस्कृती जगली तर समाज जगेल, समाज जगला तर देश वाचेल आणि देश वाचला तरच उद्याचा इतिहास घडेल. आम्हा कलावंत एक समाजाचा मुख्य भाग आहे. कलाकार हा समाजाचा आधारस्तंभ आहे. उच्च शिक्षणाची तुम्हा आम्हाला सगळ्यांनाच आवश्यकता आहे, पण शिकून सुद्धा फक्त कलाकारच बेरोजगार राहत असेल तर हे आमच्या कलावंताची नाही तर संपूर्ण समाजाची शोकांतिका आहे. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आम्ही मरेपर्यंत तुमचं मनोरंजन करतच मरू.
हो, आम्ही मरेपर्यंत तुमचं मनोरंजन करतच मरू.
ओ गणरायाच्या कृपेने आज कलावंत साजला,
मागे सरका थोडं, मागे सरका. कलावंत ह्यो साजला.
आणि तुमच्या दैनेचा सोहळा आज गावभर गाजला.
कला थोडंसं.
गावभर गाजला.
गणरायाच्या कृपेचा सोहळा गावभर गाजला, गणरायाच्या कृपेचा सोहळा गावभर गाजला, गावभर गाजला, गावभर गाजला, गावभर गाजला, गावभर गाजला.
हो, हो,
हो.
धन्यवाद.